आज मी मस्त मेथीचे पराठे बनवणार आहे. हिवाळा आहे आणि हिवाळ्यात सगळ्याच भाज्या मस्त फ्रेश आणि ताज्या मिळतात आणि मेथीची भाजी तर हिवाळ्यात आवर्जून खावी, म्हणूनच अगदी कमी पदार्थ वापरून एकदम झटपट होणारे मऊ लुसलुशीत अगदी ओठाने तोडता येईल असे आपण मेथीचे पराठे आज पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी सिंपल आहे, शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि इथे मी पराठे बनवण्यासाठी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तुम्ही यामध्ये मैदासुद्धा ॲड करू शकता. मी फक्त गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. साधारणतः 2 ते 2.5 वाटे आहे गव्हाचं पीठ आहे. त्यामध्ये मी घातलेलं आहे 2 चमचे बेसन पीठ. यामुळे तुमचे जे पराठे आहेत ते अगदी मऊ लुसलुशीत होतात. त्यामुळे फक्त अगदी 2 चमचेच बेसन पीठ मी घातलेलं आहे. चवीनुसार त्यामध्ये घातलेलं आहे मीठ, थोडीशी हळद आणि यामध्ये चवीनुसार आपल्याला घालायचं आहे लाल तिखट. तर तुम्हाला जेवढं लाल तिखट आवडेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. पांढरे तीळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. थोडेसे जास्त झाले तरी काही हरकत नाही, कारण थंडी आहे. पांढरे तीळ आवर्जून खावेत. ओवा घालायचा आहे अर्धा चमचा. आता यामध्ये मी 2 ते 3 चमचे म्हणजे अर्धी पळी असं तेल घालून घेतलेलं आहे. बारीक चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली मेथी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. मेथी चिरण्याआधी धुवून घ्यायची आहे, नंतर अजिबात धुवायची नाही. म्हणून मी मेथी आधीच धुवून घेतली होती आणि नंतर ती कट करून घेतलेली आहे. आता यामध्ये 1 चमचाभर मी साखर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आधी सगळं असं एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज आपल्याला बरोबर येतो. तर सगळं असं व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. फार घट्टही मळायचं नाही आणि फार पातळ किंवा सैलसरही मळायचं नाही आहे. मध्यम असं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला पराठे व्यवस्थित लाटता येईल इतपत तुम्हाला पीठ असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि तुमच्याही लक्षात आलंच असेल की मी पिठामध्ये जास्त काहीच पदार्थ घातले नाही, साधारण असे पदार्थ घालून घेतलेले आहेत. फक्त पीठ मळताना तेलाचं प्रमाण आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले हे जे पराठे आहेत ते अगदी मस्त मऊ लुसलुशीत होतात. अगदी दिवसभर म्हणलं तरी ते तसेच राहतात. आता इथे पीठ आपलं छान मळून झालंय, ते आपल्याला 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला याचे पराठे बनवायचे आहेत. पीठ छान मुरलं की पराठेही अगदी छान होतात. आता इथे आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. आता आपण पराठे लाटून घेऊया. एक साधारण गोळा घेतलेला आहे. आता पराठा किती मोठा किंवा बारीक बनवायचा आहे त्यानुसार आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि त्यानुसार मस्त असे पराठे लाटून घेणार आहे. मी फुलक्याच्या आकाराचेच पराठे इथे बनवणार आहे, तर त्यानुसारच मी इथे गोळा घेतलेला आहे. आता आपण काय करू शकतो, एक सलग आपण एक 5-6 पराठे बनवून ठेवू शकतो आणि नंतर आपण ते भाजूही शकतो. तर मीही तसंच करणार आहे. एका वेळेस मी 4 ते 5 पराठे लाटून घेणार आहे आणि नंतर ते एक शेकून घेणार आहे. तर इथे फुलक्याच्या आकाराचा मी पराठा लाटून घेतलेला आहे. दुसराही पराठा लगेचच मी लाटायला घेतलेला आहे. व्यवस्थित असा लाटायचा आहे, फार पातळ लाटायचा नाही, हलकासा जाडसरच ठेवायचा आहे. त्यामुळे पराठे बराच वेळ मऊ राहतात आणि खायलाही छान लागतात. तर इथे हाही पराठा आपला लाटून झालेला आहे. हे पहा, तर इथे मी साधारण 5 ते 6 पराठे लाटून घेतलेले आहे. तवाही तापत ठेवलेला आहे. आता आपण हे सगळे पराठे भाजून घेऊया. तर तव्यावरती थोडंसं आपल्याला घालायचं आहे तेल. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप घालून घ्या किंवा बटर लावलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घ्यायचं आहे. तर थोडंसं तेल मी तव्यावरती घालून घेतलं आहे आणि त्यावरती घातलेला आहे पराठा. पराठा आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे, हाय फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती बिलकुल भाजत नाही.
आता हाय फ्लेमवरती जर पराठे भाजले तर पराठ्यांचा रंग डार्क होतो आणि बऱ्याच वेळा पराठे करपतात सुद्धा. तर तसं होऊ नये म्हणून आपण मीडियम फ्लेमवरतीच पराठे दोन्ही बाजूनी छान खरपूस रंग होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर इथे आपला हा छान पराठा असा भाजून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता दुसराही पराठा आपण लगेचच शेकून घेणार आहोत. तर लो फ्लेमवरती जर तुम्ही पराठे भाजले तर ते चिवट किंवा वातट होतात, तर व्यवस्थित ते होत नाही. त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे सगळे पराठे असे शेकून घ्यायचे आहेत. तर हाही पराठा अगदी मस्त मी शेकून घेतलेला आहे. जसं मगाशी म्हणाले की तुम्हाला तूप हवं असेल तर तुपावरती शेकून घ्या किंवा बटरसुद्धा तुम्ही लावू शकता. अगदी हे पराठे मस्त लागतात. तर आपला हाही पराठा इथे भाजून झालेला आहे आणि अशा प्रकारे सगळे पराठे मी ते मस्त असे भाजून किंवा शेकून घेतलेले आहेत आणि आपले पराठे अगदी मस्त झालेले आहेत. तुम्हाला दिसतच असेल पराठे अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता हे गरमागरम पराठे तुम्ही दही, लोणचं अगदी तुम्हाला हवं तसं तुम्ही खाऊ शकता. आणि पराठे तुम्ही पाहू शकता अगदी किती मऊ लुसलुशीत झालेले आहे.
आता इतके टेस्टी पराठे जर झाले असतील तर मुलं एक नाही दोन नाही 3 ते 4 पराठे हमखास खातील. आता तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर भरपूर शेअर करा आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.